जुनी पेन्शनविषयी आपण महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सर्वोच्च न्यायालयातील प्रकरणाच्या सुनावणीबाबत महत्त्वाची माहिती. दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या सुनावणीला अनिश्चितीची स्थिती आहे. एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस समोर आंदोलनाबाबत आपण सविस्तर जुनी पेन्शनच्या माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचते. विविध शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रकरणासंदर्भात सर्वोच्च न्यायालयात होणाऱ्या सुनावणीबाबत एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या प्रकरणाला लिस्टिंग क्रमांक एकशे दोन देण्यात आला असून त्या दिवशी सुनावणी अपेक्षित आहे. मात्र सुनावणी प्रत्यक्षात होईल का याबाबत थोडीशी अनिश्चितता निर्माण झाली आहे. सदर प्रकरण हे एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या लिस्टमध्ये क्रमांक एकशे एक ते एकशे वीस या वीस प्रकरणानंतर येते. एकोणीस नोव्हेंबरच्या सुनावणीत वरील सर्व वीस प्रकरणे पूर्ण झाली पाहिजेत तरच वीस नोव्हेंबर रोजी आपले प्रकरण पुढे येण्याची शक्यता आहे. जर मागील दिवशीची प्रकरण संपूर्ण झाल्यास वीस नोव्हेंबरच्या दिवशी सुनावणी पुढे ढकलली जाण्याची शक्यता कायम आहे. या संपूर्ण परिस्थितीबाबत सर्वोच्च न्यायालयात आपले प्रतिनिधित्व करणारे अधिवक्ता अनिरुद्ध जोशी यांच्याशी झालेल्या चर्चेनुसार ही माहिती संबंधित शिक्षक शिक्षकेतर बांधवांना कळविण्यात आली आहे. सद्यस्थितीत सर्वांची अपेक्षा एकच, आपल्या प्रकरणाची सुनावणी लवकरात लवकर व्हावी. संबंधित संघटनांनी व कर्मचाऱ्यांनी आशावादी राहून ईश्वरचरणी प्रार्थना करण्याचे आवाहन केले आहे, जेणेकरून एकोणीस नोव्हेंबरची प्रकरणे पूर्ण होऊन वीस नोव्हेंबरला आपल्या प्रकरणाची सुनावणी निश्चितपणे लागू होऊ होऊ शकेल. पुढील घडामोडीचा तपशील उपलब्ध होताच माहिती देण्यात येईल. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर चॅनलला लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. आधी पंधरा डिसेंबरच्या मोर्चाबाबत पाहूया. नागपूरच्या अधिवेशनात पुन्हा घुमणार घोषणाबाजी, एकच मिशन जुनी पेन्शन. पंधरा डिसेंबरला राज्यव्यापी पेन्शन क्रांती आंदोलन. हिवाळी अधिवेशनात महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांचा सर्वात ज्वलंत मुद्दा पुन्हा एकदा प्रचंड जोमाने घुमणार आहे. महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीने दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या सर्व शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना ओ पी एस लागू करण्यासाठी राज्यव्यापी आंदोलनाची घोषणा करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर आज मंत्रालयात माननीय मुख्यमंत्री यांना संघटनेतर्फे विस्तृत निवेदन सादर करण्यात आले. संघटनेने आगामी पंधरावी डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या भव्य अशा राज्यव्यापी पेन्शन क्रांती आंदोलनाचा इशारा देत सरकारला पुन्हा एकदा ठोस निर्णय घेण्याचे आवाहन केले आहे. ही केवळ मागणी नाही तर हजारो कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती सुरक्षेचा न्यायाचा लढा आहे.
संघटनेच्या अधि पदाधिकाऱ्यांनी सांगितले की एन पी एस अंतर्गत मिळणारी निवृत्तीवेतन सुरक्षित नसून अनेक कर्मचाऱ्यांचे भविष्य पूर्णतः अस्थिर झाले आहे. जुनी पेन्शन योजना ही स्थिर, हमीदार व मानवी विचारावर आधारित योजना असल्याने ओ पी एस लागू करणे हा शासनाचा नैमत नैतिक व सामाजिक दायित्वाचा प्रश्न आहे. आंदोलनाची तयारी जोरात. हिवाळी अधिवेशन म्हणजे शासनाकडे मागण्याचे दडपण वाढवण्याची सुवर्णसंधी मानून संघटनेसह राज्यातील लाखो कर्मचारी नागपूरकडे कूच करण्याची तयारी करत आहेत. संघटनेने जाहीर केले की एकच मिशन, जुनी पेन्शन. जुनी पेन्शन लागू होईपर्यंत लढा अखंड सुरूच राहील. पंधरा डिसेंबर रोजी राज्यभर कर्मचारी रस्त्यावर उतरतील. प्रमुख नेत्यांची उपस्थिती. मंत्रालयात निवेदन सादर करताना खालील पद पदाधिकारी उपस्थित होते. राज्याध्यक्ष वितेश खाडेकर, राज्य कार्याध्यक्ष आशुतोष चौधरी, प्राजक्ता झावरे, कोषाध्यक्ष प्रवीण बडे, सल्लागार सुनील दुधे, सहसचिव अरविंद फुलगुर्ले, मुंबई जिल्हाध्यक्ष भाऊसाहेब घाडगे, ठाणे मनपा अध्यक्ष सचिन घोडे. निवेदनाबाबत समन्वय साधताना राज्य सचिव गोविंद उगले यांनी सांगितले की पुढील काळात प्रत्येक जिल्हा विभागामध्ये जनजागृती मोहीम राबवून आंदोलन अधिक व्यापक केले जाणार आहे. कठोर इशारा, ओ पी एस लागू न करा नाहीतर राज्यव्यापी आंदोलन अटळ. हिवाळी अधिवेशनात सरकारने ठोस निर्णय न घेतल्यास आगामी दिवसात आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही संघटनेने दिला आहे. सरकारकडे आशावादी नजर असली तरी मागणी न मानल्यास नागपूरमध्ये प्रचंड कर्मचारी शक्ती एकत्र येऊन सरकारवर निर्णायक दडपण आणणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. कर्मचाऱ्यांना आव्हान. संघटनेने राज्यातील सर्व विभागातील कर्मचाऱ्यांना एकजुटीने सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. रस्त्यावर उतरा, आवाज उठवा आणि जुनी पेन्शन परत मिळवण्यासाठी एकत्र लढा. राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांच्या भविष्याचा निर्णायक क्षण ठरणारे हे आंदोलन हिवाळी अधिवेशनाचे प्रमुख आकर्षण ठरणार आहे, यात शंका नाही. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका.